बरं.
माझे ॲडव्होकेट मित्र आता म्हणाले की AvadhutWagh असं म्हणाले की काही जणांवर अन्याय आणि काही जणांवर न्याय होईल या जी आरने, असं मी काही म्हटलं नाही.
न्याय.
मी असं म्हटलं की सरकार जर एखादा निर्णय घेतो त्यावेळी काही जणांना ते चांगलं वाटतं, काही जणांना वाईट वाटतं, काही जण विरोध करतात, काही जण सपोर्ट करतात, काही जणांना न्याय मिळतो, काही जणांवर अन्याय होतो. तुम्ही वकील आहात, त्यामुळे न्यायालयामध्ये गेलात तर एखादा खटला असतो, खटल्याचा निर्णय एका बाजूला लागतो, त्यावेळी त्याला वाटतं की आपल्याला न्याय मिळाला, दुसऱ्याला वाटतं आपल्याला अन्याय मिळाला. हे वाटण्याची प्रक्रिया ही सब्जेक्टिव्ह असते आणि ती ऑब्जेक्टिव्ह नसते. ऑब्जेक्टिव्ह चीज काय आहे की कुणबी समाजामध्ये जी लोकं आहेत त्यांना आतापर्यंत ओबीसी समाजामध्ये काही दाखल्यांमुळे आणि काही त्रुटींमुळे जाता येत नव्हतं, अशा लोकांना एक चांगली प्रक्रिया करून दिलेली आहे आणि या प्रक्रियेमुळे जे खरे कुणबी आहेत ते आज ओबीसीचा लाभ घेऊ शकतात.
बरं.
आणि जे ओबीसी आहेत ते ओबीसीमध्ये आले तर अडचण कुठे आहे, ही आपली भावना ओबीसी समाजातल्या नेत्यांनी सुद्धा मनात ठेवू नये. कारण जो खराच ओबीसी आहे तो ओबीसी बांधव या ओबीसीच्या सत्तावीस टक्क्याच्या रिझर्वेशनमध्ये किंवा जे काही रिझर्वेशनमध्ये त्यात येत असेल तर त्याच्यामध्ये चूक आहे किंवा त्या आपल्यावर अन्याय झाला असं का-, काही करायची काही गरज नाही आहे.
हं, हं. मंगेशजी येतो.
आणि अस-, मला दुसरी गोष्ट अशी वाटते की प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की सरकार खोटं बोललंय, सरकार खरं बोललंय, सरकारने फसवणूक झाली आहे, असे आरोप आम्हाला ऐकायची आता अनेक वर्ष सवय आहे.
अहो, वेगळं दहा दहा टक्के आरक्षण दिलंय.
असं असूनही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पन्नास जण जनता मायबाप आमचे निवडून देते.
बरं.